नमस्कार, Tuhi re majha mitwa ह्या मालिकेचा एकदम इंटरेस्टिंग प्रोमो आपल्यासमोर आला आहे. त्या प्रोमोत आपण आज पाहणार आहोत. इथे आजीने कोजागिरीला जागरणाची जबाबदारी दिली आहे, व्रत दिलं आहे ईश्वरीला. ते व्रत पूर्ण करण्यासाठी ती सांगत असते अर्णवला, पण अर्णव म्हणतो तुला ज्याकडनं होणार नाही, तुला फार झोप येते आणि ह्या व्रताची जबाबदारी घेतलीसच कशाला तू. पण ती म्हणते मी हे जबाबदारीने पार पाडेल आणि आजीचं मन जिंकून राहील. इथे लावण्य येते आणि लावण्य सांगते आजीने मलाही बोलवलं आहे हे व्रत करायला आणि हे व्रत मीच पूर्ण करणार. त्यावेळेला ती म्हणते पाहूच कोण पूर्ण करतं, ही जबाबदारी माझ्या आजी सासूने मला दिली आहे, माझ्या सासूबाई हे व्रत पूर्ण करायचे आणि सून या नात्याने ह्या घरात हे व्रत मीच पूर्ण करणार आणि मीच करेल असं म्हणत तिथे नाकावर टिचून लावण्याच्या ईश्वरी बोलते. आता वल्लवीने एक नवीन प्लॅन केला आहे. जेव्हा कोजागिरीचं दूध सगळ्यांना वाटण्यात येईल, आपण त्या दुधामध्ये इथे झोपेचं औषध ईश्वरीच्या घालायचं आणि त्यामुळे काय होईल, ईश्वरी झोपी जाईल आणि हे व्रत आपण केलं आहे असं या म्हातारीला दाखवायचं आणि तिचं मन जिंकायचं. इतकं साधं सोपं आहे. आणि ते दूध पिल्यानंतर आता या दोघीजणी पाहत असतात ईश्वरी काय करते. ईश्वरीला झोप येत असते का कुणास ठाऊक, ती म्हणते असं कधीच होत नाही, एवढी झोप मला येत नाही. मग ती दूध चाखून पाहते, दुधात तिला कडवटपणा जाणवत नाही, पण तिने जे दूध पिलं त्यात कडवटपणा होता. म्हणजे माझ्या दुधात राकेशने औषध मिसळलं की काय असा डाऊट आता तिला आलेला आहे. चला तर मग पुढे येणार ट्विस्ट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू.